या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर राजय्या गज्जाम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ उत्पन्न बाजार समिती हा जो निकाल आहे हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवाने दाखवलेला हा विश्वास आहे विशेषतः सोसायटी मधील निवडणूक एकतर्फी होती मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला तीन पट चारशे आणि बाराशे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतही आम्हाला मिळालेली मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं अठरापैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्यांचे विशेष आभार होतो आणि जे माझे सहकारी आहेत त्या सगळ्यांचे विशेष आभार होतो त्याच्यावर थोडा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल आम्हाला तर ह्या निवडणुकीत अठराचे अठरा सीट हे अपेक्षित होते दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे तीन सीट गेले तर ते तीन सीट आत्ताच निकाल आधी आलेला आहे आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू हे आम्ही कुठं कमी पडू ग्रामपंचायत असं तर व्हायला नको पत्र पण दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले त्याच्यावर आम्ही विचार करू सभापती पदासाठी कुठलीही चुरस नाही आहे माननीय दिलीप माने साहेब साहेब शोधारे साहेब सगळे आमच्या सहकारी आमच्या सगळ्यांचं एक मतानं टाकलेलं आहे निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्याचा निर्णय आम्ही सगळ्यांना मान्य करू असं आमचं या प्रवेश ठरलेलं आहे त्यामुळं निकाल झाल्यावर आणि निकाल झाल्यावर निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ कुठली स्पर्धा करत नाही सुभाष बापूना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले की त्यांचंही अभिनंदन करतो जे राजकारणात हार विषय होत असतो पण इथून पुढे इथून पुढे इथून पुढे कारभार करत असताना इशूर फक्त बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले पुर, तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन हो, आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावतो आता एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे सभापती करताना दमचा असं म्हटलं जात आहे सगळे पर... प्रमुख येतच आहेत दे माने साहेब आहेत हा आपण त्यांना सगळ्यांना त्यामुळं कुठलीही स्पर्धा कुठलीही तुळस नाही आम्ही सगळे एकत्र एकत्रित निर्णय घेऊ आणि एकदम डॉक्टर गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जीआय डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे पोट लिवर व आतडी विकार तज्ञ डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा लिवर विकार व सर्व प्रकारच्या काविळ उपचार पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खरे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जटरावरील तपासणी व उपचार मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅबची सोय कॅप्सूल इंडोस्कोपी ईआरसीपी व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी आयसीयू वॉर्डची सोय रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय डॉक्टर कोटेज गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक, एक मुरारजी पेठ चार पुतळासमोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट